आजच्या आमच्या प्रवासाला सुरुवात झाली ती कडक उन्हामधूनच. आज आम्ही निघालो आहोत लोणी भापकर येथील ऐतिहासिक शिल्प मंदिर पाहण्यासाठी. आमच्या प्रवासाची सुरुवात बारामतीच्या बागायती पट्ट्यातून सुरुवात झाली. हा बागायती पट्टा पूर्णपणे कॅनलच्या सिंचनावरती अवलंबून आहे. या बागायती पट्ट्यामध्ये ऊसाची शेती तसेच गहू, वेगवेगळ्या फळबागासुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत.
साठ रुपये का?
किलो. ॲपल बोर आहे ना?
ॲपल नाही, दुसरं.
काय बोर? खाण्यासाठी बोरं घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढच्या प्रवासामध्ये आम्हाला ऊसतोड कामगारांच्या झोपड्या दिसल्या, तसेच ताली दिसल्या बांधावरच्या. त्याचप्रमाणे पाण्याची भव्य अशी टाकी दिसली, खूप अशी भव्य आहे टाकी. त्यानंतरनी आम्हाला दिसले की इलेक्ट्रिशियनचे बोर्ड आणि असा एक परिसर दिस चालू झाला की जिथं उन्हाच्या त तडाख्यामुळे कोणीही फिरकत नव्हतं. असं उजाड असं जंगल आम्हाला दृष्टिक्षेपात पडलं. एक चिटपाखरू देखील दुपारच्या उन्हामध्ये तिथं आलेलं दिसत नव्हतं. आम्ही तिथून थोडा वेळ थांबून पाणी वगैरे पिऊन पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. तर सुरुवात केल्यानंतर कच्चा रस्ता थोडासा आम्हाला लागला. रस्त्याचं कदाचित काम चालू असेल म्हणून आम्ही थोडासा त्या माळरानाच्या शॉर्टकटने प्रवास करायचा ठरवलं. शॉर्टकट घेत असताना आम्हाला खूपच कच्च्या रस्त्याने प्रवास करावा लागला. प्रवास करून करून आम्ही पुन्हा एकदा मूळ रस्त्याला लागलो. असा हा प्रवास चालूच होता. साधारणपणे आम्ही एक तासभर प्रवास करून आलो होतो. वाटेत वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं आम्हाला पाहायला मिळत होती. रस्त्याची कामं उन्हाळ्यामध्ये चालू होती.
पुन्हा एकदा आम्हाला कच्चा रस्ता लागला, ज्या कच्च्या रस्त्यामध्ये पूर्णपणे तो रस्ता उकरलेला होता. आणि अशा प्रकारे ह्या माळरानावरती वेगवेगळी अत्याधुनिक उपकरणं आम्हाला दिसत होती. सिमेंटचा रस्ता बनवणारं हे उपकरण लक्ष वेधून घेत होते येणाऱ्या माणसांचं. तिथून आम्ही आता लोणी भापकर या गावामध्ये प्रवेश केला. पाहता क्षणी त्या ठिकाणी उन्हाचा तडाखा खूप वाढल्यामुळे बाहेर कोण दिसत नव्हतं. लोणी भापकरला च्या आम्ही दत्त मंदिराकडे निघालो. विचारत विचारत थोडंसं आम्हाला नवीनच होतं म्हणून आम्ही विचारत विचारत अखेर शेवटी आम्ही दत्त मंदिराच्या दर्शनी भागामध्ये पोहोचलो. दीड तासाचा प्रवास करून अखेर आम्ही लोणी भापकरच्या ऐतिहासिक दत्त मंदिरात येथे पोचलो. समोर खूप मोठ्या प्रमाणात चिंचेची झाडे होती. ही समोर दिसते ती पाण्याची टाकी आहे. येणाऱ्या भाव भाविकांसाठी पाय धुवून आणि स्वच्छ होऊन मंदिरामध्ये मंदिरामध्ये प्रवेश करावा लागतो.
हा,
दत्त मंदिरात प्रवेश केल्यानंतरनी सुरुवातीला जे आपण शिल्प पाहतोय ते वराह आहे.
विष्णूचा अवतार तिसरा, तिसरा हा अवतार विष्णूचा.
हम्म, तिसरा अवतार विष्णूचा. हा,
खाली बी दत्त मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो.
खाली आणि हे वरती ही असं म्हणजे
हे हे काही विष्णूच्याच मूर्ती आहेत त्यांच्या एकशे दीडशे.
हो हो विष्णूच्या मूर्तीच आहे. हम्म, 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 हम्म.
ही नागिन आहे आणि ही पंचमहाभूत एक घ्या.
हा, पंचमहाभूत.
वारा, पाणी.
हे कोणी बांधलं असेल हो त्यावेळेस?
त्यावेळेस देवाचीच कला सांगा.
होय ना, म्हणजे असा इथं दगड नाहीत की असता.
नाही ना, नाही, ही तिकडं होते.
हो ना, होय.
जेसीबीने आपण इकडं आणले.
हा हा हा. आणि ही काय ही पुष्कर ही ही
ही पुष्करणी म्हणतात. नाही, ही ना ही चुन्याची आता जी काम चाललंय ना, ही चुन्याचंच चाललंय, सिमेंटमध्ये नाही.
हा हा होय ना, जुन्याच सगळं.
ही चुन्याचंच बांधणी सगळी.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं खाली अशी ही गोल फिरायची.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही उका निघणार आहे का?
आता बघा तरी आहे का असलं? बघा ना, म्हणजे ही ठराविक ठिकाणी मिळतं, जे बघितल्यानंतर कळतं आपल्याला.
नाही. हा, ठरायचं.
काल काय
अगोदर खाली जायचं.
पुष्करणी ना ही?
हा, ही पुष्करणी बारवच्या वडवच्या पुष्करणी.
हम्म. ही आपण दत्त मंदिरा शेजारील पुष्करणी, तिला आपण बारो सुद्धा म्हणतो.
आता बघा, ह्या मूर्तीला किती हात आहेत बघा, दहा हात आहेत. दशभुजा दत्त म्हणतात
हो.
या दत्त.
दशभुजा उघड आहे. जय सदू.
उघड हा का दिसते उलट आत मी उघडले नाही तर हा दरवाजा बंद असतो.
लवकर दिसते असू दे. हा हो. हम्म. काम असून जलकुंड आहे.
तेव्हा तिने स्वामी नरसिंह सरस्वतीचे पादुका आहेत दत्ताच्या पुढे.
जागृत देवस्थान आहे.
हा जागृत.
हा
तेव्हा इथं संपूर्ण
उभं घेतलंय ना उलट घ्या, उलट घ्या वाटलं असं का?
तेव्हा का ही जटायू आहे का? जटायू आहे ना.
हो, जटायू पक्षी. संपूर्ण रामायण या ठिकाणी आपल्याला
हे मारुतीने डोंगर पंचमी काय ते हे.
कोरलेलं आढळत आहे.
हा
आपण पाहतोय पुष्करणीच्या आतमध्ये एक मंदिर आहे, विष्णू मंडप आहे.
विष्णू मंडप, विष्णू मंडप म्हणतात.
त्या विष्णू मंडपावरती अतिशय कोरीव पद्धतीने
आता हे का तुम्ही नऊ नऊ आता अवतार दाखवतो.
नव अवतार. हा
हा पहिला कच्च्या मच्छी,
हा अवतार दाखवलेत आपल्याकडे सगळे.
हे कासव आणि हा तिसरा वराह आहे का?
हम्म. वराह वराह मग हा पूर्ण नव अवतार. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे अवतार आहेत ते अवतार इथे आपण कोरलेले पाहतोय विष्णू मंडपाच्या बाजूला.
त्यातून हे काय काय गेले आता त्याच्यात
पुष्करणीच्या मधोमध असणारा हा विष्णू मंडप. त्या विष्णू मंडपाविषयी आपल्याला या ठिकाणचे, तुमचं नाव काय, संपत मधने आपल्याला थोडक्यात स्वयंसेवक थोडक्यात आपल्याला माहिती देत आहेत.
संपत स्वयंसेवक.
हा
हे नाग, हे नाग कसे उलट सरळ नाही असं.
हम्म हम्म हा उलट नाग आहेत.
हा प्रत्येक खांबावर
हा हा प्रत्येक खांब. आणि ह्याकडे ह्याच्याकडे काय म्हणलं होतं तुम्ही, ते आपले अवतार आहेत पूर्ण.
वाराच विष्णूच आहे
हा विष्णूचे अवतार आहेत आणि पूर्ण रामायण कोरलेलं आहे कडनी शिल्पामध्ये.
कळलं. हा तेव्हा हा गणपती तेव्हा कसं हे कसं दाखवलं
हा अतिशय शिल्पकलेचे उत्तम नमुना या ठिकाणी आपण बघायला मिळत आहेत आपल्याला इथं.
बघायचं तुम्हाला. आता श्रावण बाळाने आई बापाला नेलं ती बी दाखवतो ते.
आपण श्रावण बाळ आणि त्यांच्या आई वडिलांना काशीला घेऊन गेलते ते सुद्धा शिल्प या ठिकाणी आपण पाहतो. अतिशय भव्य दिव्य ही पुष्करणी म्हणजे बारव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
लोणी भापकर या ठिकाणी असणाऱ्या दत्त मंदिरामध्ये आपण पाहिला विष्णू मंडप, त्यानंतर ही आहे पुष्करणी आणि आपण आता पाहतोय विविध नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला दिसतंय. बा तिथे श्रावण बाळ आपल्या आई वडिलांना काशीला घेऊन चाललेले आहे, त्याचं सुद्धा शिल्प अतिशय रेखीव मध्ये रेखाटलेलं आहे.
आहे का? काशीला घेऊन चालले. ही मु- योगा ही म- मल्ले म्हणतात त्यांना, दैत्यचा त्यावेळेस.
हम्म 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 हम्म.
ह्याच्यावर चित्र लय भारी वाटतं.
अजून काय काय का आम्हाला सांगा ना त्याविषयी माहिती, अजून काय काय आहे इथं?
म्हणजे लय भारी आता हो का, हे चित्र आता तिथं ही बी कसं दाखवलंय चित्र बघा किती विशेष कसलं की हो.
हा, अशी वेगवेगळी शिल्पकला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पहा, भारताच्या प्राचीन इतिहासाचा सुरेख असा वारसा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
मानव म्हणजे अशी कुठंच नाही.
हा, अशा प्रकारची पुष्करणी काका बोलतायत अख्ख्या भारतामध्ये कुठंच नाही एवढी मोठी पुष्करणी की जिला अजून सुद्धा पाणी आहे एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये.
कामच चाललंय ते.
ही किती खोल आहे काका?
अजून दहा बारा फुट आहे.
अजून एक साधारणपणे अजून एक दोन परोस खोल आहे आणखी.
ही चित्र कशी काढले त्यांनी, कसलं सुंदर.
हम्म हम्म हम्म. एवढ्या कणक कडक उन्हाळ्यामध्ये पूर्ण मालरान आहे. या ठिकाणी ह्या पुष्करणीला पाणी आहे. त्या पुष्करणीमध्ये कासव सुद्धा आहेत, आपण पाहू शकतोय.
या देव देवळे आहेत ना, ध्यानात तर बसायचं बरं का, ध्यानात.
हो हो हो.
बघायला म्हणून नाही, पण आपण तो उपयोग म्हणून आवड.
आवड आहे. आपण आता मल्लिकार्जुन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
ध्यानात आता अशा दोन पिंडी तुम्हाला कुठेच नाही बघायला.
हो, दोन पिंडी.
आणि ह्या पिंडीची तोंड पूर्वेला आहे.
हो, पूर्वे वर लागलं.
बाया बाया वर लागेल.
हां.
अशा पिंडी आणि ह्या पिंडीची स्थापना स्वतः प्रभू रामचंद्राच्या हस्ते आहे. त्यावेळेस ब्राह्मण रावण होते त्या काळात,
हो हो. हम्म, हम्म. रावण. हम्म हम्म हम्म.
ब्राह्मण होते. हे आता हे ते
चरणी नतमस्तक होऊन बाहेर जाऊया. सुखात ठेवा सर्वांना. या. हा, ओके.
मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे.
मल्लिकार्जुन मंदिराच्या सभा मंडपामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे नक्षे पाहतोय.
ही शंकर पार्वतीच्या लग्नातल्या रेखा
हो हो.
ही सदाण्या गायगुरु तारलेलं सदाण्या का ही पुतना राक्षसी या का या
हो. हे बघ, हे बघा, हे बघा, हे पण राक्षस.
का ती स्तंभ म्हणतात या का ही कालिया मर्दन पुतना राक्षसी.
हम्म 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 हम्म.
आणि त्यावेळेस याची काय शिक्षा बिक्षा होते ना त्या ह्याच्यात त्या दाखवलेलं आहे. ती वरच
हे विरळ प्रकारचा हा पाहत आहोत.
बघा बघा वायर आहे खाली, वायरला धक्का लावून काय इथं काय म्हणजे काय मंदिर आहे.
हम्म, वाईट. हो
बघा एवढं राम रावण बसवलेलं रथ आहे गणेशाने सोंग घेतलेलं हरणाचं बाण हाणलेला.
हा. हो. हम्म. आता पण जमणार नाही असं कोणाला.
हो आता हे आपलं जे गाव आहे ना लोणी भापकर, ही पुणे जिल्ह्यामध्ये आणि बारामती तालुक्यात लोणी भापकर एक असं छोटंसं गाव आहे.
हम्म.
तिथं असंच म्हणजे दत्त मंदिराची बारव आहे पुष्करणी येते पुष्करणी असून मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन हे म्हणजे दोन्ही दोन्ही देव आणि शिवाय महेश महेश असा तिन्ही देवाचा संगम आहे.
पुष्करणी. हा मग. हम्म हम्म हम्म. संगम आहे. हा हा.
आणि हे महाराज दत्त श्रीमद दत्तानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी ही बारव ही सगळी बुजलेली होती संपूर्ण देऊळ बी ती बुजलं होतं.
सरस्वती महाराज, सरस्वती स्वामी महाराज. हो हो, उजली होती. हो हो हो.
ती बुजल्याच्या नंतर ती संपूर्ण मग ह्या महाराजांनी त्यांचे ते शिष्य आहेत ना बोलांडे यशवंत म्हणून, हा मग त्यांनी मिळून ही संपूर्ण बारव म्हणजे ही सोळाशे सोळाशे साल ही बुजलं होतं फार संपूर्ण ही बुजलं होतं.
हा हा हा. हो हो. यशवंत मुलांनी. अयो, कधी कधी केलं हे? हा हा हा. अरे त्यांना कसं काय कळलं बरं ही?
ती देवाने त्यांना सांगितलं इथं असं असं महाराजांना
अरे बाप, बुजलं म्हणजे ही जे सगळी गाळच गेला असता सगळा.
फार काय दिसतच नव्हतं. ही झाडी होती सगळी संपूर्ण नुसतं निवडून होतं.
हा, त्यामुळे तेच की मग ते मोगलांच्या काळात ते त्यांनी बुजवलं असणार आहे.
हो हा त्यांनी
ते बघ, त्याच्या कळस सुद्धा बघा की वेगळाच आहे.
वेगळा नाही ती आता मागणी केलंय मंदिर तुम्हाला सांगतो रंग दिलाय नाही तर ती बी दगडीच आहे ना सगळं.
हा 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 हा. आणि त्या ह्याच्यावर तुळस कसं काय, वर तुळस कसं काय?
तुळशी विरद वरंदावाने म्हणतात महाराजच तिथं पाणी घालायला एका क्षणात रिद्धी सिद्धी
हा बरोबर बरोबर.
हा हा हा.
हे महाराज जनरल मिलिटरीमध्ये अधिकारी होते हे.
होय, बरोबर.
आणि इथला साक्षात्कार झाल्याच्या नंतर त्यांनी इंग्रजांची किती हात केली
हा हा हा.
इंग्रजांची, आणि त्याला गेले पार हिमालयाला. हिमालयाला गेल्याच्या नंतर तिकडून आल्याच्या नंतर एक गाव आहे, त्या गावातून मला नाव येणार मला, तर स्मशानभूमी झोपणे ती एकाच अंगावर आठ दिवस.
हम्म हम्म हम्म. अब्बा.
बघा आठ दिवस आठ दिवस झोपल्याच्या नंतर म्हणजे आईला कोण साधू आलाय आणि आठ दिवस झालाय असाच म्हणजे हे म्हणजे ह्याचा अंत अंतविधी आपण करू.
हम्म. म्हणजे त्यांना काय माहिती झोपलेत का मेलेत का काय ते.
हा हा असं झालं.
हा हा हा.
मग सगळं गावकरी गेलं, मग कोणी ते सामान नेलेलं अंत विधीचं. मग महाराज उठून बसले.
हम्म हम्म
बघा म्हणजे अरे मी हिमालयाला गेल्यामुळं मला झोप लागली होती, आठ दिवस झाले, आठ दिवस.
हम्म.
म्हणजे इतकी शक्ती त्यांची होती. ही खैस बाबाची देणी त्या
बरोबर.
ना हे म्हणजे तुम्हाला त्याला काही लागला होता.
हम्म.
आणि मग ह्या महाराजांनी ह्या खैस बाबाला तिथं त्यांनी बंदिस्त केलं.
बरोबर. हम्म.
मग आता ती माणूसच झालेला नाही, तिथं कोणी जात नाही, चौक आहे तिथं त्या मंदिरात.
बरोबर. जात नाही, बरोबर. हम्म.
म्हणजे ही दुसरं आपलं गाणगापूरच आहे.
गाणगापूर
<laughs> म्हणजे अशा शिल्प आपल्याला कुठेच बघाय अशी फुलं बारामती तालुक्यात नाही, पुणे बारामती जिल्ह्या हे पुणे जिल्ह्यात जा अशी म्हणजे डिटेलमध्ये अजिबात संपूर्ण आहे.
कुठंच नाही ना मिळत एवढं बरोबर. म्हणजे इथं बारामती तालुक्यात तरी तालुक्यात नाही. हम्म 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 हम्म. एवढे डिटेलमध्ये रामायण आहे सगळं आहे तुमचं.
हा रामायण आहे,
हम्म. तुमचं अवताराचं चित्र आहे इथं, शिल्प सगळं.
कृष्ण कृष्ण कृष्णलीला आहे.
हम्म
हा संपूर्ण अशी संपूर्ण माहिती वगैरे तिथं.
हम्म हम्म
आणि हिथं आली की डोळ्याची माणसं म्हणजे बाहेर गावचं ना आली की त्याचं पारणच फुटतं.
हम्म हम्म.
ही अशी पुष्करणी बघून
आता ह्याला कंपाऊंड वगैरे चाललंय ना.
जा झालं पार कंपाऊंड सगळं तयार झालं, फार हितपर्यंत आले आता.
ह्याचं हे नु- नूतनीकरण चाललंय ना परत परत.
आता म्हणजे आता ते पुरातन खात्यात म्हणजे त्यांनी घेतलं हे
हां.
पुरातन खात्यानेच घेतलं ना. त्याला अकरा कोटी रुपये आहे, काय नाद नाही.
हो, लय पैसे आले,
बघा ते मंदिर कसं होतं, आपल्याला काहीच कळणार नाही की
लय मंदिर आहे. चला.
ही बी येणं करी, मी बी वारीला जातो.
होय का?
आमची आम मी झेंडे करी.
होय, झेंडे घरी.
हा माऊली.
कुठल्या वाली जातो तुम्ही? हो.
स्वयंसेवक मदने काकांनी अतिशय उत्तमाचे मार्गदर्शन केले आणि मंदिराचा परिसर पाहून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. खूप वेळ आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये माहिती घेतली. तेथून आम्ही पुन्हा आमच्या गावी निघालो. मग जातानामध्ये आम्ही ऊसाचा रस घेतला. उन्हाने खूप असा
त्रास होत होता, म्हणून मध्येच ऊसाचा रस घेतला आणि पुढच्या व्हिडिओसाठी आम्ही सज्ज झालो.